महाराष्ट्रात एक चर्चेत बैल आहे तो शंकर एक्सप्रेस. तर पाहूया मग त्याच्या मालकाचं मत काय एकटा पळवत होता.
शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा.
सुटला सात सुटला या मैदानातला आणि सात मध्ये सुंदर अशा दोन गाड्या पळतात आणि दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते बघा, एकटाच पळतोय. नाव त्याचं शंकर भाई आणि स्वतः मालक संकेत जाधव कुंभार्लीकर. याला म्हणतात रग आणि दमक. ज्याच्या बैलात रग आणि दमक आहे तो काही करू शकतो. दोन दिवस झालं संकेत मला फोन करत होता, पायरा झालेला नाही. रात्री जिद्दीनं गाडी टाकली आणि ठरवलं पायरा नाही तर एकटे एकटाच बैल पळवायचा आणि त्यानं ते या, या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं.
एकटा कसं काय नियोजन तुमचं झालं की एकटा का पळायला लागला?
बैल मैदानात नेला तरी पण मला असं वाटलं होतं, म्हणजे बैल कोणाचं तरी आपल्याला मिळेल तिथे मैदानात तरी, त्या हिशोबात मी बैल घेऊन गेलो. परंतु सकाळी चार वाजल्यापासून मी आमच्या पहिरेवाल्याला फोन करत होतो, पण त्यांचा काय रिस्पॉन्स म्हणजे काय.